RANGTARA NEWS, bell icon दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
Or expensive. But here are five places.
I'm trying to.
I bet you're thinking where to travel next. But it's too expensive. Imagine a round trip.
एक मोबाईल आहे, वॉकी टॉकी आणि दोन मोबाईल आहेत ना. तो फोल्डेबल स्ट्रेचर रेडी ठेव. हे मी ट्राय करतो, काही दिसतंय का? अं, हे बघ, हे ग्रास इथनं खाली गेलेलं दिसतंय.
हे हे आपण दिसतोय समोर.
हा तेच, हा समोर जाय. येस येस येस, पुढे ये. अं, हे इथे बघ, हा पॉइंट फक्त झूम करून जरा दाखवा पॉइंट. काय गरज आहे सांग मला ह्याच्यातून तिथे जायची? ही साधारण एक अं, शंभर दीडशे अं, हे फूट खाली अं, इकडची दरी आहे व्हॅली या साईडची.
अजय,
सागर, मुवमेंट आहे का?
नाही.
हा, हा.
तुझा तुझा मी येतो खाली.
तू जातो खाली.
अरे आपल्याला डिफेक्ट झाले, लवकर यायचंय. तो हे ते Stretcher stretcher.
हे डिटेक्ट झालंय. Suraj, Suraj, right side, right side.
तू तीन नंबरला आहे.
हा लास्टला येईल.
आठ एम एमचे एक रोप.
अरे वरचे कुठे राहिले? अरे वरचे
तुला ह्याच्यात नाही, ह्याच्यात घेतोस का असं इथलं इथं?
एक मिनिट थांब जरा. ही रोप आपण
ते स्टार्ट थोडा.
काढून खाली टाकलं तरी चालेल.
हे ओके.
हा.
हे असं फुल होईल ते.
राईट घे इकडे.
झटका नका देऊ, लाईन मध्ये जाऊ द्या. मस्त, व्हेरी गुड. एका लाईन मध्ये पुल होऊ दे. खूप छान.
जाऊ द्या, मागची पुढे.
आले का आपले हे सगळे लोक आले? किल्लार मामा या. ठीक आहे, सगळ्यांनी खूप छान काम केलं. पुढच्या वेळेला पण असंच फक्त त्या मुवमेंटला काय करायचंय प्रत्येकाने स्वतःच ठरवायचंय की दुसरा कोण इन्स्ट्रक्शन देतोय, कोण दुसरा कोण इन्स्ट्रक्शन देतोय वाट बघायची नाही.
आलो दोन मिनिटं.
की इथनं मी सेफ राहायला पाहिजे, जाणारी कंडिशन पुढची मुलं ती पण सेफ राहिली पाहिजेत आणि मला काय करायचं समजलं? ओके.